माझा नमस्कार, मी करण, आपलं सगळ्यांचं माझ्या चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, आज सकाळपासूनच आझाद मैदानावर राधाकृष्ण विखे पाटील, शिवेंद्रराजे भोसले आणि भरत कोकाटे हे जरांगे पाटलांसोबत त्यांच्या मागण्यांविषयी चर्चा करत होते की सरकारला काय मान्य आहे आणि काय नाही. तीन दिवसांपासूनच ज्या मुद्द्यांवर चर्चा सुरू होती ते मुद्देही काही नवीन नाही, जसं की हैदराबाद गॅझेट लागू करण्याची मागणी. ती मागच्या दोन वर्षांपासून जेव्हा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे होते तेव्हापासून सरकार हमी देते की आम्ही लागू करू. Devendra Fadnavis आंनी म्हणलेलं होतं की गॅझेटमध्ये ज्या मराठ्यांची नोंदणी कुणबी म्हणून मिळेल त्यांना प्रमाणपत्र देऊ. त्यात लाखो लोकांना त्याचा फायदाही झाला आणि जरांगे पाटलांनी स्वतः हे कबूल केलेलं. Devendra Fadnavis आंनी या दरम्यान कुठेही असं म्हणलं नव्हतं की आम्ही सरसकट सर्व मराठा समाजालाच कुणबी प्रमाणपत्र देऊ. इतकं समाजाला फायदा होऊनही जरांगे पाटलांनी आपली राजकीय पोळी भाजण्यासाठी मुंबईत येऊन आमरण उपोषण करण्याचा निर्णय घेतला आणि त्यांनी वक्तव्य दिलं होतं की गोळ्या घातल्या तरीही यावेळी मागे जाणार नाही आणि मराठ्यांना सरसकट ओबीसी अंतर्गतच सरकारने आरक्षण द्यावं आणि नाही दिलं तर सरकार पाडेन अशी धमकी सुद्धा दिली होती. पण आज सरकारने एकही गोळी न चालवता सरकार जे द्यायला तयार आहे ते मान्य करून जरांगे पाटलांनी मैदानातून पळ काढलेला आहे. आणि या आरक्षणाच्या लढ्यात मागच्या काही दिवसांपासून जे जरांगेंना भगवं वादळ म्हणून मीडिया रंगवत होती त्या लढ्यात शेवटी Devendra Fadnavis आंनीच विजय मिळवलेला आहे. मी काही दिवसांपासून तुम्हाला व्हिडिओत समजवण्याचा प्रयत्न करतोय की जरांगे पाटलांची दशा ही गुजरातच्या हार्दिक पटेल किंवा मुंबईचे कामगार नेते असलेले दत्ता सामंतांसारखीच होणार आहे आणि तेच आज आपल्याला पाहायला मिळतंय. मी तुम्हाला म्हणालो होतो की सरकार कधीही अशा आंदोलनावर पहिला वार करत नाही आणि Devendra Fadnavis स्वतः ब्राह्मण आहेत, त्यामुळे मराठा आंदोलनावर ते कधीच पहिली ॲक्टिव्हिटी करणार नाही आणि मीडिया तर जरांगे पाटलांच्याच बाजूने होते. त्यामुळे न्यायालयाने जरांगे पाटलांना आंदोलन करण्यासाठी मुंबईत परवानगी न देऊनही गणेशोत्सव आहे, मुंबईत गर्दी झाली तर पोलीस यंत्रणेला ते सांभाळणं अवघड होईल हे असून सुद्धा Devendra Fadnavis आंनी त्यांना आंदोलन करण्याची परवानगी देऊन टाकली आणि आझाद मैदानावर येण्यासाठी आमंत्रित केलं, कारण त्यांना माहिती होतं की आपण जे जाळं रचलंय त्यात जरांगे फसणार आहेत. आणि तसंच झालं, कारण जरांगे पाटलांना हे कळलंच नाही की आपल्या आंदोलकांवर आपलं नियंत्रण नाही आहे. आंतरवाली सराटीत त्यावेळी ते सर्व चाललं, कारण मीडिया फक्त आपला नरेटिव्ह चालवण्यासाठी दुसरी बाजू दाखवत नव्हती. पण मुंबईत जेव्हा आंदोलक शिरतील आणि हुल्लडबाजी करतील तेव्हा मुंबईकरांना जो त्रास होईल तो मीडियाला दाखवावाच लागणार आहे. आणि ते दाखवल्यानंतर जरांगेंविषयी जे भावनिक समर्थन लोकांमध्ये मीडियाने तयार केलं होतं ते स्वतः मीडियाच संपवेल. मुंबई आर्थिक राजधानी असल्यामुळे त्या बातम्या राष्ट्रीय माध्यमांवर सुद्धा झळकवल्या जातील आणि जरांगे पाटलांची संवेदना ही कमी होऊन उलट Devendra Fadnavis आंविषयीच लोक संवेदनशील होतील आणि त्यांना समर्थन करण्यासाठी पुढे होतील आणि तेच होताना दिसतंय. आजपर्यंत मराठा आंदोलनाची ख्याती होती की मराठा म्हणजे शांतिप्रिय आणि शिस्तीने आंदोलन करणारे, त्या प्रतिमेला काळीमा फासण्याचं काम जरांगे पाटलांनी आणि त्यांच्या बेशिस्त आंदोलकांनी केलं आणि त्याचाच फायदा Devendra Fadnavis आंनी पूर्णपणे उचलला.
जेव्हा मीडिया या सगळ्या कृती आपल्या माध्यमांवर झळकवायला लागली तेव्हा Devendra Fadnavis आंची बारी होती आपलं शस्त्र कोर्टाद्वारे मिळवणं आणि ते त्यांनी मुंबई उच्च न्यायालयाद्वारे मिळवलं. कोर्टात याचिका दाखल करून Jarange Patil आणि त्यांच्या आंदोलकांद्वारे जी अराजकता माजवली गेली आहे हे न्यायालयात दाखवल्यानंतर जेव्हा न्यायाधीशांनी म्हटलं की आम्हाला जे हमीपत्र जरांगेंनी दिलं त्यातली कुठलीही अट Jarange Patil किंवा त्यांच्या आंदोलकांनी पाळलेली नाही आहे आणि त्या कारणाने त्यांना मुंबईत आंदोलन करण्याचाच अधिकार नाही आणि सरकारने त्यांच्या विरोधात कारवाई करावी. जे आंदोलक मुंबईच्या बाहेरून येत आहेत तर त्यांना बाहेरच अडवा आणि जे मुंबईत आहेत त्यांना बाहेर काढा, हवं तर खारघरमध्ये त्यांना आंदोलन करण्याची तरतूद करा, पण मुंबईत कोणालाही थांबता येणार नाही. आणि हेच शस्त्र म्हणजे कारवाई करण्यासाठी हात मोकळे कोर्टाद्वारे Devendra Fadnavis आंनी करून घेतले, कारण यानंतर Devendra Fadnavis जी कारवाई करतील ती कोर्टाच्या आदेशावर असेल. मीडियाला किंवा स्वतः जरांगे पाटलांनाही एकही शब्दाने हे बोलता येणार नाही की एक ब्राह्मण व्यक्तीने मराठ्यांच्या विरोधात मुद्दामून द्वेषापोटी कारवाई केलेली आहे, कारण कोर्टानेच आदेश दिलेले आहेत कारवाईचे. कालपर्यंत जे Jarange Patil मैदानातून हलायला तयार नव्हते, गोळ्या घातल्या तरी इथून उठणार नाही अशी तंबी देत होते, त्यांना जेव्हा सरकारने पोलीस यंत्रणेने आज नोटीस दिली की लवकरात लवकर आझाद मैदान खाली करा, आंदोलन करण्याचा तुमच्याकडे अधिकारच नाही आहे, तुमच्याकडे परवानगी नाही आहे आणि जर उठला नाहीत तर तुमच्या विरोधात कारवाई करावी लागेल. आणि जरांगे पाटलांना हे माहिती आहे की कारवाई जी पंचवीस ऑगस्टच्या दिवशी गुजरातमध्ये हार्दिक पटेलच्या विरोधात झाली तीच माझ्या विरोधातही केली जाईल. एखाद्या आंदोलकाला अटक करून त्याच्या विरोधात देशद्रोहाचा खटला घालून वर्षानुवर्ष त्याला जामीन मिळू नये याची तरतूद बीजेपीने अनेकदा केलेली आहे. आजच सर्वोच्च न्यायालयाने उमर खालिदची जामिनाची अपील फेटाळलेली आहे आणि उमर खालिदला मागच्या पाच वर्षांपासून फक्त आरोपांवर अमित शहांनी तुरुंगात डांबलेलं आहे. आणि तेच हार्दिक पटेल सोबतही झालं. त्याला अटक केल्यानंतर देशद्रोहाचा त्याच्यावर खटला चालवला आणि तेव्हाही गुजरातच्या मुख्यमंत्री या आनंदीबेन पटेल होत्या, म्हणजे पटेल समाजाच्याच, त्याच समाजाचा मुख्यमंत्री असल्यामुळे अमित शहांना राज्याचा कारभार घेऊन हार्दिक पटेलवर कारवाई करण्याला काही जास्त अडचण नव्हती. पण महाराष्ट्राचे मुख्यमंत्री हे Devendra Fadnavis म्हणजे एक ब्राह्मण व्यक्ती आहे आणि आपण जर मराठ्यांच्या विरोधात कारवाई केली तर जालन्यात जेव्हा हिंसा झाली त्यावेळी जे घडलं तेच पुन्हा एकदा जातीवादी विष आपल्या विरोधात पसरवलं जाऊ शकतं आणि त्या कारणानेच त्यांना कोर्टाची मदत घ्यावी लागली आणि आपले हात Fadnavis आंनी मोकळे करून घेतले. Fadnavis आंचे हात आता मोकळे झाले आणि आपल्या विरोधात कारवाई केली जाऊ शकते, कारण कोर्टाने तसं Fadnavis आंना करायला सांगितलंय. आणि याच भीतीपोटी फक्त जी आरच्या दिलासावर जरांगेंनी मैदानातून पळ काढलेला आहे आणि सरकार जे द्यायला तयार असेल ते खुल्या दिलानं मान्य करून मी आंदोलन संपवतो ही घोषणा करून टाकली.
गेल्या वेळी जेव्हा शिंदे मुख्यमंत्री होते तेव्हाही वाशीत जरांगे पाटलांना असंच एक सगळ्या सोयऱ्याचा कायदा आम्ही लागू करू याविषयी जी आर दिला गेला होता. तो जी आर मिळवला तेव्हाही अशाच घोषणा झाल्या, गुलाल उधळला गेला. मुख्यमंत्र्यांच्या हाताने जरांगे पाटलांनी उपोषण संपवलं. नंतर जरांगे पाटलांना जेव्हा कळालं की हे जी आर फक्त आपल्याला लॉलीपॉप म्हणून दिलाय, त्यानंतर जरांगे पाटलांचंच वक्तव्य होतं की मुख्यमंत्री मराठा आहे पण त्यांचा ओ एस डी हा आम्हाला गोड गोड बोलून आमचीच मारतोय. म्हणजे जरांगे पाटलांना तेव्हाच कळालं होतं की हा जी आर कधीच कायद्यात रूपांतरित होणार नाही आणि आपल्याला सरकारने लोकसभेच्या निवडणुकीपूर्वी फक्त टाळण्यासाठी एक लॉलीपॉप दिलंय आणि तेच लॉलीपॉप पुन्हा एकदा घेऊन आपलं आंदोलन हे सफल झालं, आपण यशस्वी झालो ही घोषणा करून जरांगे पाटलांनी आंदोलन संपवलंय. त्यामुळे त्यांना विचारावंसं वाटतंय की त्यांची मागणी नेमकी होती काय. सरकारने जरी जी आर काढला असला तरी ते कोर्टात चॅलेंज केले जाऊ शकतात आणि तसाच सगळ्या सोयऱ्याचा जी आर हा कोर्टातच आहे. मोदींनीही शेतकऱ्यांचं आंदोलन सुरू असताना त्यांना अनेक जी आर काढून आश्वासनं दिलेली होती की तुमच्या मागण्या आम्ही मान्य करू आणि त्यावर काम करण्यासाठी मंत्र्यांना आदेश देऊ, पण त्यातली किती कामं पूर्ण झाली हे कोणाला माहिती आहे का? कोणी शोधण्याचा प्रयत्न केलाय का? जे लोक महाविकास आघाडीमधले उल्हास बापटांना घटना तज्ज्ञ मानतात त्यांनीच म्हणलेलं हे वक्तव्य आहे की कुठलेही गॅझेट आणा, ते हैदराबाद गॅझेट असेल, सातारा गॅझेट असेल, कोर्टात एकही गॅझेट, एकही जी आर टिकणार नाही. कारण कुठल्याही जातीला जर तुम्हाला मागास सिद्ध करायचं असेल तरी जुन्या डेटासोबत नवीन डेटाही तुम्हाला कोर्टात पेश करावा लागतो. आणि तसाच नवीन डेटा Devendra Fadnavis आंच्या नेतृत्वात गायकवाड समितीने तयार केला होता, ज्याला सर्वोच्च न्यायालयाने फेटाळून लावलेलं होतं आणि टिप्पणी केली होती की हा डेटा पूर्णपणे फसवा आहे, कोर्टाला भ्रमित करण्यासाठी तयार केला गेला आहे आणि मराठ्यांना आम्ही सामाजिकदृष्ट्या मागास मानत नाही, त्या कारणाने त्यांना आरक्षण देणं शक्य नाही आहे. आणि तेच पुन्हा एकदा या जी आरच्या बाबतीतही होणार आहे. आणि हे जरांगे पाटलांना माहिती आहे, तरीसुद्धा आपलं जीव वाचवण्यासाठी त्यांनी मैदानातून पळ काढलेला आहे, हे मी स्पष्ट शब्दात म्हणतोय. जरांगेंची मागणी तर सरसकट सर्व मराठा समाजाला तुम्ही ओबीसी अंतर्गत आरक्षण द्या ही होती. मग गॅझेट लागू करतो म्हणल्यावर जरांगे पाटलांनी आंदोलन का मागं घेतलं, ज्यात की सर्व एक एक मराठा समाजातील व्यक्तीला आरक्षण मिळणार नाहीच आहे. त्यांनी माघार यासाठी घेतली कारण Devendra Fadnavis आंचे हात हे खुले झालेत. आपण विक्टीम कार्ड सुद्धा मीडियामध्ये आता खेळू शकत नाही, कारण आपल्याच आंदोलकांनी मुंबईत जी अराजकता माजवली त्या कारणाने मुंबईकरही आपल्याशी घृणा करतायत आणि लवकरात लवकर जरांगे पाटलांना मुंबईतून बाहेर काढा यासाठी सरकारसमोर विनवणी करतायत. Devendra Fadnavis आपल्या विरोधात कठोर कारवाई करतील आणि यावेळी फक्त आंदोलकांवर नाही तर स्वतः जरांगे पाटलांवरही ती कारवाई केली जाईल, त्यांना अटकही होऊ शकते. या भीतीमुळेच त्यांनी मैदान सोडलेलं आहे. इतक्या दिवसांपासून जरांगे पाटलांनी अनेक शिव्या Devendra Fadnavis आंना दिल्या असेल, पण त्या व्यक्तीने एकही कटू शब्द जरांगे पाटलांना किंवा आंदोलकांना किंवा एकूण कुठल्याही राजकीय नेत्यांना म्हणलं नाही.
फक्त हसत जे वक्तव्य त्यांनी दिले असतील तेवढेच. राजकीय अभ्यास करणाऱ्या विद्यार्थ्यांना हे खरंच समजून घेतलं पाहिजे की Devendra Fadnavis आंनी कशा प्रकारे जरांगे पाटलांचा शांत राहून गेम केलेला आहे आणि जरांगे पाटील आज Devendra Fadnavis आंनीच आपल्याला न्याय दिलाय म्हणून आंदोलन संपवताय. सर्व क्रेडिट Devendra Fadnavis आंना गेलंच, पण त्यासोबतच सरकारने ओबीसी समाजात मराठा समाजाला आरक्षण देऊ असं कुठेच एकाही शब्दात म्हटलेलंच नाहीये. आणि तरीही जरांगे पाटील म्हणतायत की आम्ही जिंकलो आणि गुलाल उधळलं जात आहे. मी लिहून देतोय की जेव्हा हा जी आर पुन्हा एकदा कोर्टात चॅलेंज केला जाईल तेव्हा काही महिन्यांनी मुंबईत किंवा महाराष्ट्रात कुठेतरी जरांगे पाटील पुन्हा एकदा आमरण उपोषण करताना दिसतील आणि मराठी मीडिया त्याला मराठा वादळ किंवा भगवा वादळ म्हणून तुम्हाला पुन्हा पुन्हा दाखवण्यासाठी समोर येईल. असं मित्रांनो, याबद्दलची तुमची मतं तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये अवश्य लिहून कळवू शकता आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.